नमस्कार श्रोते हो, share market marathi पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचा होस्ट आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल किंवा TV चॅनल्सवर पाहिलं असेल की सकाळी बाजार उघडण्यापूर्वी तज्ज्ञ लोक चर्चा करत असतात की आज मार्केट गॅप अप उघडणार आहे किंवा आज गॅप डाऊन होण्याची शक्यता आहे. पण त्यांना हे कसं कळतं? भारतीय बाजार तर सकाळी 9:15 वाजता उघडतो, मग त्याच्या आधीच बाजाराची दिशा कशी ओळखायची? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एका नावात दडलेलं आहे, ते नाव म्हणजे gift nifty. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण गिफ्ट निफ्टीबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हे नक्की काय आहे, याचा आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य ट्रेडर्सच्या trading वर काय परिणाम होतो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा वापर करून आपण आपल्या trading मध्ये कसा फायदा करून घेऊ शकतो. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात आधी सोप्या भाषेत समजून घेऊ की gift nifty आहे तरी काय. gift nifty म्हणजे आपल्या निफ्टी 50चा एक फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे जो NSE international एक्सचेंजवर ट्रेड करतो. हे exchange Gujarat international finance tech city म्हणजेच गिफ्ट सिटीमध्ये आहे, म्हणूनच याला gift nifty असं नाव मिळालं आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर हा निफ्टीचाच एक आरसा आहे जो भारतीय बाजार सुरू होण्याआधी आणि बंद झाल्यानंतरही सुरू असतो. आता तुमच्यापैकी अनेक जुन्या श्रोत्यांना प्रश्न पडला असेल की पूर्वी तर sgx nifty पाहायचो, मग हे gift nifty अचानक कुठून आलं? तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. पूर्वी हाच Nifty futures contract Singapore stock exchange म्हणजे SGX वर ट्रेड व्हायचा, त्यामुळे त्याला sgx nifty असं म्हटलं जायचं. अनेक वर्ष भारतीय ट्रेडर्स आणि गुंतवणूकदार सकाळी बाजाराचा अंदाज घेण्यासाठी सिंगापूर एक्सचेंजवरील या आकड्यांवर अवलंबून होते. पण 3 जुलै 2023 पासून एक मोठा बदल झाला. सिंगापूर एक्सचेंजवरील हे सर्व trading कायमस्वरूपी बंद करून ते पूर्णपणे भारताच्या गिफ्ट सिटीमध्ये हलवण्यात आले. हा एक ऐतिहासिक निर्णय होता ज्याच्यामुळे भारताचा पैसा आणि trading भारतातच राहिलं. त्याच्यामुळे आता sgx nifty अस्तित्वात नाही आणि त्याची जागा गिफ्ट निफ्टीने घेतली आहे. थोडक्यात नाव आणि जागा बदलली, पण काम तेच आहे. trading मध्ये गिफ्ट निफ्टीचा वापर कसा करायचा हा या पॉडकास्टचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. नीट लक्ष देऊन ऐका. गिफ्ट निफ्टीचा वापर करून तुम्ही तुमच्या trading ला एक नवी दिशा देऊ शकता. gift nifty हा भारतीय बाजारासाठी एक अर्ली इंडिकेटर आहे किंवा पूर्वसूचक म्हणून काम करतो. याचा अर्थ तो आपल्याला बाजार कोणत्या दिशेने उघडू शकतो याचा एक प्राथमिक अंदाज देतो. उदाहरणार्थ समजा भारतीय बाजार सकाळी 9:15 वाजता उघडणार आहे. तुम्ही सकाळी 8:30 किंवा 9 वाजता gift nifty पाहिला आणि तो 80 ते 100 पॉईंट्सने प्लसमध्ये आहे, म्हणजे पॉझिटिव्हमध्ये आहे, तर ह्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपला निफ्टी 50 जो आहे तो सुद्धा सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह गॅप अप उघडण्याची शक्यता जास्त आहे. या उलट जर gift nifty 50-60 पॉईंट्सने मायनसमध्ये आहे म्हणजे बिअरिश असेल तर आपला बाजार सुद्धा गॅप डाऊन उघडण्याची शक्यता जास्त असते. या माहितीचा वापर करून तुम्ही तुमची दिवसाची trading स्ट्रॅटेजी ठरवू शकता. प्री ओपनिंग सेशनमध्ये कोणते शेअर घ्यायचे किंवा विकायचे याचा निर्णय घेण्यासाठी ही एक महत्त्वाची माहिती असते आणि ती आपल्याला खूप उपयुक्त ठरू शकते. एक महत्त्वाची सूचना आहे, लक्षात ठेवा, gift nifty हा केवळ एक अंदाज आहे, ती 100% गॅरंटी नाही आहे. बाजारावर इतर अनेक गोष्टींचा परिणाम होत असतो, पण 90% पेक्षा जास्त वेळा बाजाराची ओपनिंगची दिशा गिफ्ट निफ्टीच्या दिशेनेच असते. गिफ्ट निफ्टीच्या वेळा काय असतात? गिफ्ट निफ्टीची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्याच्या वेळा. आपला भारतीय बाजार NSE national stock exchange सकाळी 9:15 ते दुपारी 3:30 पर्यंत सुरू असतो, पण gift nifty जवळपास 21 तास सुरू असतो. हे trading दोन सत्रांमध्ये विभागलेलं असतं. पहिलं सत्र जे आहे ते सकाळी भारतीय वेळेनुसार 6:30 वाजता सुरू होतं आणि दुपारी 3:40 पर्यंत चालतं. दुसरं सत्र जे आहे ते संध्याकाळी 4:35 सुरू होतं आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 2:45 पर्यंत म्हणजे रात्री 2:45 पर्यंत चालू राहतं. या लांब वेळेमुळे भारतीय बाजार बंद झाल्यानंतर अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये घडणाऱ्या कोणत्याही मोठ्या आर्थिक किंवा राजकीय घडामोडींचा परिणाम आपल्याला गिफ्ट निफ्टीच्या आकड्यांवर लगेच दिसतो. अमेरिकेतल्या स्टॉक मार्केटचा परिणाम गिफ्ट निफ्टीच्या आकड्यांवर लगेच दिसतो. याचाच परिणाम दुसऱ्या दिवशी आपल्या बाजाराच्या ओपनिंगवर होतो. तर चला मग आपण आज काय शिकलो याचा थोडक्यात आढावा घेऊया. gift nifty म्हणजे पूर्वीचा sgx nifty, जो आता भारतातून gift city जी गुजरातमध्ये आहे तिथून ट्रेड होतो. तो भारतीय बाजारासाठी एक पूर्वसूचक आहे, इंडिकेटर आहे एक प्रकारचा, जो बाजाराची ओपनिंगची दिशा ठरवण्यास मदत करतो. सकाळी बाजार उघडण्यापूर्वी गिफ्ट निफ्टीचे आकडे पाहून तुम्ही गॅप अप किंवा गॅप डाऊनचा अंदाज लावू शकता. हे जवळपास 21 तास सुरू असते, त्याच्यामुळे जागतिक घडामोडींचा मागोवा ठेवणं जे आहे ते सोपं होतं. मला आशा आहे की गिफ्ट निफ्टीबद्दलची ही सविस्तर माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुमच्या रोजच्या trading मध्ये याचा नक्की फायदा होईल. लक्षात ठेवा, माहितीच्या जोरावरच शेअर बाजारामध्ये यशस्वी होता येतं. Share market Marathi podcast ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर आमच्या पॉडकास्टला नक्की फॉलो करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये एका नवीन आणि तितक्याच रंजक विषयासोबत. तोपर्यंत शिकत राहा आणि सुरक्षित trading करत राहा. धन्यवाद.